रामकृष्ण हरी मंडळी मंडळी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज नातेपुते इथं पोहोचणार आहे. बरड इथला मुक्काम आपला आटोपून तिथला पाहुणचार घेऊन ज्ञानोबा माऊलींची पालखी जी आहे ती नातेपुते इथं दाखल होणार आहे. त्यापूर्वी आपण पाहतोय पालखी समोरच्या ज्या दिंड्या असतात, जे लाखो वारकरी असतात ते पुढच्या टप्प्याला, पुढचा जो आपला विसावा असतो त्या ठिकाणी पोहोचत असतात आणि तिथल्या त्यांच्या मुक्कामाची कशी व्यवस्था असते ती आज आम्ही तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीनं आपण पाहतोय की जे दिंड्यांचे प्रमुख असतात, वारकरी असतात, ते या पुढे जाऊन पुढच्या विसाव्याच्या ठिकाणी जाऊन राहुट्या उभं करण्याचं काम करत असतात आणि ह्या राहुट्या उभं करण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू असल्याचं देखील आपण पाहतोय की अशा पद्धतीनं जे दिंडीचे प्रमुख आहेत, दिंडीतले जे महत्त्वाचे वारकरी आहेत ते पुढच्या ठिकाणी पोहोचतात आणि अशा पद्धतीनं राहुट्या उभा करण्याचं काम या ठिकाणी केलं जात असतं. आणि त्यानंतर जे आहे ती पालखीच्या समोरच्या ज्या दिंड्या आहेत त्या पोहोचतात आणि दिंड्यांमधले जे वारकरी आहेत ते या ठिकाणी मुक्कामाला असतात. खरं तर ऊन असो, वारा असो, पाऊस असो, हे सगळं सोसत हे वारकरी या ठिकाणी दाखल होत असतात आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जात असते. माझ्यासोबत वारकरी बाबा आहेत. बाबा, मला सांगा की कुठनं आलात, कितवी वारी आहे?
अं, चौथी वारी आहे आमची, जालना जिल्ह्यातून आलोत आम्ही.
बरं.
हो, शिरसगाव.
आणि हां, आणि हे कसं, किती वेळ लागतो साधारण एक Rahuti उभी करायला?
हां, अर्धा तास लागतो.
बरं.
हो, अर्ध्या तासामध्ये Rahuti उभा करतो आम्ही. नंतर महिला येतात, मग बिछाना टाकी देता, मग झोपा देता.
हां
नाही जर करावं तर रात्री पाऊस आला बारा एक वाजता, दहा वाजता, तर मग ते घरामध्ये पाणी येतं रावटीमध्ये, मग झोपता येत नाही.
हां
हां, मग त्याच्याकरता आधीच हे करावं लागत असतं.
हां
आ, Rahuti ठोकायची, पाणी काढून द्यायचं, चाऱ्या काढायच्या.
हां बरोबर.
हो,
किती रावट्या होतात तुमच्या? आता किती काम झालंय?
आमच्या दोन रावट्या आहेत आमच्या गावातल्या, शिरसगाव म्हणून.
हां, आणि किती लोक झोपतात मग रात्री याच्यात?
एक एक Rahuti चौदा चौदा लोक झोपतात.
चौदा लोक झोपतात.
हो हो
बरं. मग हे रावटीला लागणारे हे जे सगळं सामान आहे, हे जे आता तुम्ही खांब असेल, वरचं छत असेल, हे कसं मग सोबत आणता का काय?
हो हो.
तुम्ही पुढे येता, कसं असतं नियोजन कसं?
नाही, आम्ही मोर येतो, ट्रकमध्ये टाकते महाराज लोक, आणि मग आम्ही भिशी भरतो. आम्ही भिशी द्यावा लागते आम्हाला पंधराशे रुपये एका महिन्याची.
हां हां
मग त्याच्यामध्ये आम्हाला जेवण फ्री आहे तीन टाईम, एक टाईम चहा आहे.
हां
पंधराशे रुपयामध्ये एक महिनाभर,
हां
आणि त्याप्रमाणे मग आम्ही येतो.
बरं. काय सांगाल तुम्ही, आता बरेच वर्षांपासून वारी करताय, कसा अनुभव आहे?
हां
आणि अशा पद्धतीनं आता अचानक पाऊस येतो, कधी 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 ऊन तापतं, Rahuti तुम्ही ठोकत असता, काय कसा अनुभव आहे, काय सांगाल?
हां. पाऊस येण्या येण्याच्या अगोदर हे सगळं काम आम्हाला करावं लागतं.
बर.
जर पाऊस आला तर आहे त्या टायमाला फजिती होती, त्याकरता आमची फडकरी अगोदर त्याची काही मुलं रावटीचा नकाशा काढून ठेवतात. मग सर्व वारकरी येतात, हे आपोआपल्या हिशोबानं आपोआपल्या पद्धतीने चारी खाणं, त्याच्यातले खडे काढणं, बाजूच्या दोऱ्या आहे गजं हे पॅक करणं, मग नंतर पॅक झाल्याच्या नंतर आपण आपली रावटीमध्ये स्थायिक व्हायचं.
पण जर जोराचा पाऊस झाला तर काही आत येत नाही, पाऊस लागत नाही?
नाही नाही, मजबूत असतं हे.
इतकं मजबूत असतं का हे सगळं बांधकाम?
रावट्या म्हणजे याची किंमत सात सात हजार रुपये आणि आमच्या महाराजात काम सगळं क्लिअर आहे, ओरिजिनल आहे सगळं साहित्य.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला पावसाचा भीव वाटत नाही. आल्याच्यानंतर पॅक करून घेतो आम्ही आणि पद्धतशीर राहतो.
कितवी वारी आहे तुमची?
माझी पहिलीच आहे, यांची चौथी पाच.
तुम्ही पहिल्यांदा आलाय, कसं वाटतंय, अनुभव काय, दिवसभर काय करता, कसं वाटतं?
अनुभव म्हणजे काय, सकाळी उठलं चार वाजता उठतोच, दिंडीत इथपर्यंत पायी येतोच, पदशीर जप करीत जप करीत येतो. काही पाच पंचवीस किलोमीटर चालतो, पण आम्हाला काहीच वाटत नाही.
हा
पाय दुखत नाही, सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही.
हम्म.
पदशीर याचं मस्त आनंदात. गावाकडं शेतात जायचं म्हणलं तर पाय दुखतात आणि इथं पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर चालतो तरी काही वाटत नाही.
हा
एवढा आनंद आहे बाबा दिंडी म्हणजे वारीमध्ये.
हा मग ही जागा कशी निवडता तुम्ही की रावट्या इथं ठोकायच्यात आपल्याला, की अगोदर फिक्स असतं?
नाही नाही, हे फडकरीचे मुलं काही असते त्याचे त्याचे ते येऊन ठोकते, म्हणजे असा नकाशा काढून ठेवते.
हम्म.
आपण आपली रावटीचा नंबर पाहायचा, आपण आपली रावटी क्लिअर करायची.
नंबरिंग कसं असतं याचं?
हे काय वर नंबर आहे त्याच्यावर, हे त्र्याऐंशी नंबर आमचा, त्र्याऐंशी.
हा, आणि ते को तुमचा किती नंबर आहे? त्र्याऐंशी नंबर आहे.
हा, आधी ठरलेलं आहे.
मग तो आधीच ठरलेला आहे.
आम्हाला बिल्ले हे दिलेले आहेत, ते बिल्ले आमच्या बिल्ल्यावर सगळा नंबर, त्याचा पूर्ण बायोडाटा आहे.
हा
कुठं हरवला एखादा व्यक्ती तरी सापडतो.
बर.
हा, बॅच बिल्ले आहेत आमच्याकडं, त्या बिल्ल्यावर आम्हाला सगळं कळून जातं.
हा
हे असे बॅच बिल्ले.
हा हा आपण पाहतोय की अशा पद्धतीनं खरं तर ही संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी केली जात असते आणि लाखो वारकरी खरं तर आता सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, अचानक पाऊस येतो, कधी कधी तापमान देखील वाढतं, ऊन देखील वाढतं. अशा या संपूर्ण ऊन वाऱ्याच्या सावलीच्या खेळामध्ये हे वारकरी जे आहेत ते पंढरीच्या दिशेनं जात असतात आणि रात्रीचा जो थोडासा विसावा असतो तो घेण्यासाठी आपण पाहतोय की अशा पद्धतीनं ठिकठिकाणी ह्या राहुट्या उभं करण्याचं काम जे आहे ते या वारकरी दिंड्यांचे जे प्रमुख असतात त्यांच्याकडनं केलं जात असतं आणि थोडा विसावा घेऊन, थोडी विश्रांती घेऊन वारकऱ्यांचा जो आहे तो उत्साह पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी त्यांच्यामध्ये संचारतो आणि पुढचा जो प्रवास आहे तो विठ्ठलाच्या भेटीचा तो पुन्हा एकदा उद्यापासून आपला सुरू होत असतो. अशी ही संपूर्ण व्यवस्था असते. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, नातेपुते.